नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो, शुभ संध्याकाळ सगळ्यांना. सकाळ धरणं बिचारे गेलंय, जेवलं नाही तर खाल्लं नाही, कुठं खाल्लं का नाही काय माहीत नाही, नेमकं काय झालं आणि काय नाही. फोन करतीये, फोन बी उचल ना, तर पुन्हा लावतीये लागना, कौर्य क्षेत्राच्या बाहेर आहे आणि त्याला नेटवर्क नाही, काय करायचं आणि काय नाही. सकाळचंच हाय जेवण बिवण, पोरासनी घातलं खाऊ, बसले ती आता. ह्या अनुला बी झाली सर्दी, आणि हे बी मुसू मुसू करायला लागले जवळ. काय करायचं? भाऊजीला बिचारा म्हणलं तर जाऊ दे मरू दे म्हणते ते. ही येऊन जाऊन हे कशाहून झाले, नुसतं माझ्या कामावरनं झालंय. नसते ते जाळाय कामाला गेलं तर बरं झालं असतं. ती म्हणते ती का नाही, ती अंगलट आल्यानं झालंय काम माझ्या. कुठनाचं कुणीकडं काय, कुठलं कुठं काय, कुणीकडं कुठं नेलं, मला तर ताळमेळच कळना. हे क कशामुळे ही घरात आटपूक चाललीच कळना मला. माणसानं कर कर करून बी करलेल्याची तर किंमत नाहीच काय, पण ही माणसाला करून धरून उपारट्या टांगड्या झालेल्या. खाल्लं का नाही काय कोणाटा. परत आवाज कमी करायला बाय, कॉपीराईट लागतंय का? काय करायचं बाई, लेकरं बी असली. येतंय का आवाज? जरा तिला ऐकायचं कमी गेलं का कसं बघितलं, धिंगाण लावला. लेक तर बापाच्या वरची आगस्ताळे. गाण्याचं लावलंय ते गाणं ऐकाय गेलं ते हिरव्यात का त्याला कॉपीराईट लागतं या. काय करायचं तर मित्रांनो जाऊ द्या. काय ते चांगलं काम धंदा मस्त माळाला हाल चाललं होतं इकडं, पण समजा व्यवस्थित हसून खेळून चाललं होतं. मधनंच काय झालं कोणा कशाची ठिणगी पडली, अहो देवानं कुठलं वादळ ढकलून दिलं मधात, काय कळना झालंय. मस्त जीव वडतोय, जा घरी नवरा कुठं गेलाय, खाल्लंय का नाही, जाऊन तिथं तरी करावा धरावा, पर नेईन आता भाऊजी सुधीक.
जा की चालत, तुला जायला वाट नाही. नवऱ्याची माया जीव दे. नुसती बीट बसून कोणाला माया कोणाला बी येते करा. जावं तारा तारा व्हायची.
जाऊ दे मरू दे, त्यांच्या मनानं कवा येईल वाटतं तेव्हा येते ना. कुठल्या देवानं सांगितलं एवढं हे करायला, त्यांना बी काय कळत नाही. मी बारका असल्यावानी करते या. आता तीन लेकराचं बाप आहे ते का बारकं राहतं का कुणाचं म्हणून करावा काळजी, बघितलं का? समजा चांगलं चालू असताना ही मधनंच कुठनं फुसकाट फिरतंय कुणाटामध्ये. सगळं चांगलं होतं.
तर मित्रांनो झालं का तुमचं जेवण खाणं सांगा. काय नाही नाही म्हणलं तरी हो ह्याला एक झाली का सर्दी. बापू तो हात लावून तिला बघू दे एक कुठलं. तुझी नाटकं लय चालली, थांब थोड्या वेळाने तिच्याकडून मोबाईलच घेते काढून. हं बघ बघ. लेकरं एका मुलकात, ही बाप एका मुलकात आणि आम्ही एका मुलकात. तीन ठेवली ती शाळा शाळा करून तकडं. कशी व्हायची तशी आपदा घरीच होऊ द्यायची त्या चित्राबाची का होईना. ही माणसाचं हाल ती हाल आणि मधनच टकोरीचा हाल लावते या. जरा सुद्धा त्यांना सुद्धा काय कळूपणा नाही वी. हा जाणतापणा यावं की जरा तरी, पण कशाच नॅट आहे त्यांना तरी इथं. हा घरातलं सगळं आम्ही बघतोय. बरे जात होती मी कामाला, जात होती ना माझे मी, ह्यांचं कामामध्ये थोबाड घालायचं काम होतं. हा बायकोची माया घेऊन बायकोचं पुळकं घेऊन उगं बायावानी उगं घरात कुरू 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 करत बसायचं. मला काही प्रॉब्लेम नाही, मला काम कराय बरं वाटतंय म्हणून जात होती. दोन रुपये बरं वाटून वाटून दोन रुपये येते ते आपल्याला अजून घरात, म्हणून जात होती मी. माझं जीवाचं हाल होत असतं मी कशाला जात होती त्याला जाळायला. त्या कामा ती म्हणते ती का नाही माणसं कामाला चाललं घरात दोन रुपये आलं म्हणून नटते ती, उड्या उड्या मारते ती, आणि हे आमच्यात असलं कुसपाट खायला लागतंय द्वाड ह्यांना. थंडी सुटली सारखीच मटणं आणायला लागली. आलो त्या दिवशी मला चटणी करायला जायची, बाया बाया आल्या इथं म्हणून मी राहू द्या मरू द्या पुन्हा जाया येईल दुपारनं मरू चटणीला म्हणून मी गेली इथं कामाला. आणि मी कामाला गेली का ह्यांचा मागं धिंगाणा. बायकोच्या पुळक्याचं तुम्ही तर बरं पडला. खायाचं प्यायचं काय बरं नाही आणला बाजारात, नाक आणला तर काल आणला नाही, नाक आणला पण आता केलेलं खरा टायनी तर खायचं का नाही सकाळी तर. हा माणूस रागाच्या झिटीत बोलतोय या, मला ती बोलू मी बोलू काय कराय. ती म्हणते ती का नाही टकूरला वैताग होऊन बसलाय माझ्या तर. भाऊजीला बी मागा म्हणलं पाच वाजता राहू द्या बांधतो आमच्या मसरब धाराधुरा काढतोय तवर बघा जावा कुठं गाडी तुम्ही तर बघा या जावा घेऊन फोन तुमचा तर लावते का बघा. जाऊ दे तेच ती गेलाय ना येतोय की तेच ती, मला काम धंदा नाही काय. आता ह्या भाऊजीला बी का करावा.
सकाळपासून त्या टेन्शनने हिडू सुद्धा टाकला नाही मी. आई मग माणसाला उल्हास तर पाहिजे की. हे म्हणलं आता ना पुन्हा तरी नीट वाढ होईल. काल तसंच बरं का, जाऊ दे मरू दे, टिवल्या बावल्या करत काल दिवसभर बी मी तसंच घालवलं. गेली चटणी बी केली, ती चटणी अजून तसंच आहे, ती चटणी आणायची पार्सल करून ती पाठवायची. ती काल केली तशी त्या डंगात टाकली तशी इकडंच आली या, ती इकडंच आहे या. मग ती आणलंय घरी, गेल्या ते मग घरला गेलं का कुठं गेलं, घरी गेल्या ते जणू. आणि ती आणलंय का नाही, पॅकिंग केलंय का नाही कोण आणता अजून ते पाठवायचं होतं, ऑर्डर आलं त्या जणू.
केलाय केलाय कॉक बंद. होय होय मगाच केला. पाणी भरायला.
पाणी घेतोय कसं तरी इथं शेजार धर्मा करून वापराय कराय. अजून आला, याला सर्दी तर सारखी येते या, माझी जाऊस तर हिला आली. गारठ सुटलं इथं करायचा निवारा बिवारा ती सोडला आणि तिसरंच डोक्यात घ्यायचं आणि तिकडं निघून जायचं. ती आमच्यासारख्या बायाने केलेलं एक साजूक दिसेल, रुसायचं आणि फुगायचं आणि जायचं. कुणाची माया दया करायचा दिवस राहिला नाही तर. नवऱ्यासारखं बोलावा. इकडे दिरण जाऊ लगेच म्हणते ती तुला लय माया हाय जा की मग म्हणते ती, आता काय करावा. आणि त्यांच्यासारखं बोलाय गेली तुला तीच लागते ती बस इथंच मी जातो. सकाळपासून टकोरीत माझ्या एक खेळतंय काय हे माणसाला देवानं माझं इकडं आडून तिकडं हिर. चांगलं चाललं असताना हे मधनच काहीतरी चांगलं ताय ताय भाव भाव अं, काय जीवाला जीव देणारा भाव पाहिजे, असं कुटुंब पाहिजे. ग्वाड नाही नाही त्या बाडा मोठ्या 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 मारत होतं ना, आता काय झालं दुखायला लागलं आता बी. हा कोण कोणाचं नसतं ना, आपली माणसं सांभाळून राहायचं. अहो बोलला असेल आपलं माणूस मग काय एवढं जीवाला लावायचं, आपली येते ना मग बोलली असतेली. मागचा दिवस मोहरा आणायचं सवज लागली या ना, सगळं चांगलं चाललं असताना मागचा दिवस मोहरा आणायचं. झालं गेलं सगळं विसरून गेले ती माणसं तर नाही तर मरू दे, कवा येईल तेव्हा येतेल, राहील तेव्हा राहत्याला. मी बी काय एवढं टेन्शन घेत नाही, त्यांना येऊ वाटलं येत्याला, नाही तकडं घरी का राहीना तर आता का आता बारकं नाही त्यांची काळजी करायला.